कवर झालीस र आई भाकरी थापायलीस, मला कदर आला चुलीजवळ बसू बसू.
काय तुला कोण बस म्हणलं काय इथं?
काय जाळ घालाय मला लावायलीस गरीबाला.
पोरगी काम करायला लागली या तुमचं आणि तुम्ही बसले.
अरे राहू दे होंडे, मी काढतो पुन्हा. लय जायची गडबड झाली काय गावाक? होय होंडे, तसलं ते सश्याचं घातलंय आणि मस्त काम करायली पोरगी. तिळाच्या भाकरीत अयो अयो अरे अरे.
त्याचा बोलतोय दुसऱ्याचा.
पोळायलीस का काय मग?
हं?
पळायलीस. लाईट हाय हाय. बजा क्या है देखो जरा तुम घड़ी, गुजर जाए ना प्रेम की ये घड़ी. अर हो नो म्हणलं का बसा.
झाला का ग चहा?
पहचाना मुझे कौन ते
आपण काढत होता व्हिडिओ.
काढायचं आहे ना.
कसा?
ते पहचाना मुझे.
काय म्हणताय की?
पहचाना नहीं, वो बोल रहा, उस सर को बताया कि हमारा सर मुंह से डीजे बजाता है. बता दिया, हाँ बता दिया, हाँ अब खा गोली त्याच्या.
तुमचं केव्हा गाडी येणार आहे?
बजा क्या है देखो जरा तुम घडी.
थोडंसं कसं असतं?
नाही नाही नाही, म्हणत नाही, म्हणत नाही आता. अरे गाणं ऐकले, भारी आहे रे गाणं, मला भारी वाटतंय ऐक म्हणायला.
महिना 2 महिने महिना नाही का?
त्या व्हिडिओ बघितला, लयच डेंजर ऍक्टिंग करतात ना ते.
महिना 15 बसून राहावं लागणार जनावरला तरी, जनावरला ठेपा, माणसाला ठेपा. गेल्या गेल्या सुरुवातीला उसं जास्त.
तिलाच माहिती नाही.
नाही तर. थोड्या थोड्या ताणच नाही.
कोणचं गाणं वाजवलं?
म्या नाही का माझी.
आखी कोप चुकली नाही वंडीने.
आता तुम्ही पोरं आहेत बाबा, काय उपयोगाचे तर पोरं तुम्ही.
आर माई बहीण आहे तर समजाय समधी करते काम माई बहीण.
पुढच्या वर्षी लग्न करून देणार त्याच्यामुळे
हात बसला पाहिजेस तेव्हा.
कोणाचं नाही करून द्यायचं तिचं लग्न?
तिचं.
कोण म्हणलं करून द्यायचं?
असं ताणल्यावर लग्नच करीन ना.
नाही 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 नाही, मी करतो ना काम तुझ्यावरचं.
करीन ना.
अशी पळत जाणार ती पण आता मागं लागला कानावरी करून लग्न केलं की.
होय वंडे, तुझं पळणार आहेस.
इकडे इकडे इकडे.
काय करेन पोरगी आणि काय नाही तिचा मेळच नाही.
सोन्याला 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 एक काय
वडला पाला कवा भरायची पण
बरं चल सोन्याला घाल चल.
कारखान्यावाले गुर द्या का?
बजा क्या है देखो त्याला बसन का तरी?
ए इथं काहीच नाही तसलं पत्ती पत्ती. अरे नाही नाही तर कुठून आणू? आणतात. अरे बांधतात की बांधतात थांब.
शाला याला आता
नाही गुन्ह्या मारतोय. अरे मारत नाही रा.
शाला वेगळंच वाटतं. तुला पण इथं बांधाय पाहिजे, मला लावाय पाहिजे तुला.
बघ बघ बया, मला काय म्हणायला बघ, असला कसला भाव आहे.
काय म्हणते? ए
बजा क्या है. काय करायलास तू प्रीत्या? रचायला सोय. बांध बांध, दोन चार माळ्या बांध, आपल्याला तेवढीच गाडी भरायची.
नाव ऐकलं नाही.
दुकानात आड गेला होता.
जमतंय तसं बी. शेंगदाण्याची चटणी आणि ते घेऊन आणि मग पती आणा म्हणते की 1.5 तास झालं वडायला लागलात लगे.
चहा केलाय त्यो. दूध तापल्यावानी झालं ना ते वहिनी.
भाऊजी पती आणा, त्या दुकान हाय,
कुठून आणायची पती? दुकान उकलेलं ना ते सर.
त्यांना म्हणा ना द्या. आय दुकानदार आहे,
ए शेंगदाणे का आदिती
पती आहे का द्या बरं. त्या म्हणत्या हे आणून देऊ का तुम्हाला?
ते येऊन द्या ना.
त्या म्हणत्या
म्हणजे पळ पत्यान
अरे पती आहे ना.
कुठं आण मग.
आणा ना वा.
जाऊ ताई तिथं नाना पती. तिथं लक्ष द्या. बघा हे असला पांढरा चहा पानसट. खरंच गेल्यावर वाटायला ते.
पळा तुम्ही, मी आहे इथं.
लक्ष द्या. माझ्याकडे रुपये नाही रुपये. किती चालले तर जाऊ द्या ना रे.
नाही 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 नाही.
जा लवकर फास्ट पलटीवर.
चांगली आण बघ पत्ती.
हा. पिंपरीची जत्रा आली आता. आहा.
कोणच्या पिंपरीची? काय करायचं तुम्हाला? जाऊ द्यायचं नाही पिंपरीच्या जत्राला.
जत्रा, त्या पिंपरीची जत्रा.
जाऊ द्यायचं नाही पण.
आणि कुठली आहे आगती की?
जाऊ द्यायचं नाही पण.
मी जाऊ ना.
नाही जाऊ द्यायचं, जाऊ द्यायचं नाही. मी एकटा येणार फिरून.
हा, तुम्ही एकट्यानं फिरून लगेच.
मग
कुठं नाही जाऊ द्या ना.
आम्ही येतो गावाकडे दुसरीकडे गेलो. दुसरं कुठे कुठे जाणार?
चला चलो.
दुसरं
लय कष्ट करायला बरं पोरगा गावाकडं जायचं म्हणून.
भाऊजी, भाऊजी, भाऊजी. अर्धा तुम्ही फिरायला लागला तर इकडून वाट नाही ना, इकडून यावा. आता किती पती टाकायची सांगा बरं.
मला कळतंय होय.
तुला करायचं का भाकरी राहिले का?
मग तुम्ही वरडायला लागलात की नाही.
कंटाळा आला ना मला करता करता भाकरी.
टाका.
खाल्लं तर खाल्लं म्हणतात, माझ्या हाताने केलं की तुकडा उरू देत नाही. हा, वाटाणा जेवण करायचं बरं का, पुन्हा तुम्ही जेवायला येत नाही. वाटाणा जेवण करायचं म्हणजे बघा,
आमच्या दोघीला खाऊ घाला आणि तिथं गेलं.
वाटण जेवण करायची, वाटण जेवण करा पैसे.
वाटाणा म्हणजे आई इकडे बघा, वाटाणा म्हणजे गाडीत हो, चालत्या गाडीत ती शेंगदाण्याची
चालते.
चालत्या गाडीतल्या उतरल्या जेवाय म्हणल्या ह्यांना काय नाही द्यायचं.
चटणी आणि भाकर.
पण काय काय कुणाचं काय करायचंय?
एखादा लिंबाचं झाड बघायचं काय.
हॉटेल बघून जेवायचं.
ए यार झोपू दे ना वाटे त्याला.
संगीतला लय मार
<laughs>
वाटाणा जीव घातलं म्हणलं की उतरायचं, भाकरी सोडायचं ना.
ओय यार माझा मित्र आला नाही.
हा भाजी किती घे.
इकडे गोंदे, हे घाल, हे घाल, धर.
ए, तुला दुधाला तांब्या आणला मग कम नाही आणला. ए चेंबड्या.
घाल
गोंयला काय?
घाल ना, घाल. असं वरी कर, वरी कर. हे दाब, हे दाब, हे दाब, असं हे दाब, दाब मोठ्याने दाब की. खातोस का नाही? दाब की.
काय
सोड. हे काय, हे बैलाला चावतोय. कशाला आलास इकडं?
उद्या काय?
अरे माव काय म्हणती बघ.
<laughs> इकडे काय नाही, मी नाही काय करीत तिकडे.
लेकराला कोण बेडवायला रे संगीत आहे.
हे मी वेडले काय?
ए पोरा.
काय तिकडं?
ते आहे बघ काय म्हणते, चल तिकडे. ए, आला ह्या हं. आई आला ह्या.
त्या दिवशी दुधाला तांबे आणून होता, कमून आणला नाही?
राव.
हा.
कटाळा आला.
कटाळा आलता? येडं भोकू काय? हो घरी जाय.
<laughs> कमून दिली तर गरीबाला. हो काय गोविंद्या?
तांब टाकून डोक्यात तो.
इथं थांब की, काऊन भ्यायलास?
घरी जा घरी आला.
दर दर घटतंय बघ आता.
नाही आता राहिलं संपलं.
कटाळा आलाय म्हणतंय ते, कटाळा आलाय मला.
हाय
कसं सांगतंय माहिती का फिरत्या? कटाळा आला आलाय.
मांजरीने केले रात्री.
डब्यात आहे.
कसं है बजा क्या नाही नाही नाही.
पेटून देईन टाकून दे की डबा धुवायचा काय. शेंगदाणे आहेत का? शेंगदाणे आहेत का? दुकानात शेंगदाणे.
आता नाही का कलर, अजून कलर बदलला नाही बाबा त्या चहाचा, तशाच तसाच आहे.
माया आता सगळं पाकिट पुढा होतो काय? अहो बदलला हो भाऊजी, तुम्हाला नाही कळत. एवढा चहा पुरण का नुसता घट घट
कसं आहे सिस्टम?
हा, लाईट गेली काय?
दुधाचा चहा घट. त्यात उलसक पाणी टाकलंय फक्त.
लॅम्बोर्गिनी लॅम्बोर्गिनी
भाऊजी बघा किती घट चहा केलाय घट.
काय? काय गटचे आहे वा.
होय, उलसक उलसक पाणी टाकलंय फक्त घट फक्त.
बघू इकडे एक मिनिट, मला सांगतो खाली सोडा.
हाय भाऊ, तुमच्या आला नाही करता आमच्या आई येऊन उभं राहिली बांधू दे त्यांना.
हे का नाही घट? कसं कळतोय घट आहे म्हणून?
दिवस काय आता भरलं तर लवकर दिवस कवर होईल ना.
कळतंय.
ते काय थांबतो का आपल्यासाठी? आता उठताना मग उठताना
बजा क्या है देखो जरा तुम धडी दूध काय आहे बघू.
ते गिराव दोन तीन लेखत ना.
ते एक पीर गेला हा, एक पीर बघा मोबाईल हातामध्ये घेऊन उभा राहिलाय.
माझी काय अडचण आहे र?
अहो अडचण नाही.
हा होईल ते पिळ गेलं मागून.
पाणी होय. हाय वर तू
तेव्हाच ते ना. नाही बाबा, उलट त्याला लय नाही पाजला. दुसरं मला वाटलं त्याला पुरणार नाही तेवढं, पण ते तेवढंच खाऊन दांडगं राहिले. हाकू द्या ना मला, हाकू द्या ना लेकराला.
येऊन पाण्यात.
ए हो तिकडे पाणी आणण्याला जाय की आण, तेवढी कोपना सोडली आण.
झाल्या आहे आपल्या तिळाच्या भाकरी.
झाल्या. ते
मी आता बाजरी फिजरी देऊन टाकली, काही ठेवलं नाही म्हणलं, उचला खाली पेन पेन घेतली नाही शेवटला म्हणलं जशी लागन का.
लाईट आहे का गेली?
तेवढीच होईल.
लाईट आहे.
आता आपण जाऊ लाईट.
चहा झाला.
जा चहा प्यायला पण पाणी ठेवू म्हणलं म्यावर.
टॉयला नाही कसं
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
ओय.
ट्रक जायली आपली वापस. पसारा भरी ना म्हणाले ते लवकर.
ड्रायव्हरांना चहा प्या.
चहा चहा पेत नाही ते.
चहा पित नाही.